Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
अग्रवाल समाजाचे आराध्य दैवत महाराजा श्री अग्रसेनजी यांची जयंती अग्रवाल समाज पार्क स्ट्रीट सोसायटी वाकड येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सोसायटीमध्ये असलेल्या गणपती मंदिरापासून महाराजा श्री अग्रसेन यांच्या प्रतिमेची मनोभावे शोभायात्रा काढण्यात आली. ढोल ताशाच्या गजरात तसेच महाराजा श्री अग्रसेनजी की जय असा जय जयकार करीत शोभायात्रा मार्गस्थ झाली. शोभायात्रेनंतर वाकडच्या हॉटेल अँबियन्समध्ये महाराजा श्री अग्रसेन जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या ठिकाणी महाराजा अग्रसेन यांच्या प्रतिमेचे पूजन तसेच आरती करण्यात आली. या समारंभात अग्रसेन महाराजांच्या अठरा मुलांची नावे व गोत्र आणि त्यांच्या कार्याची माहिती उपस्थितांना देण्यात आली. यावेळी सर्वोत्तम कार्य करणारे अग्रवाल समाजातील वरिष्ठ नागरिक ईश्वरचंद अग्रवाल, धरमपाल अग्रवाल, लक्ष्मीनारायण अग्रवाल, सुभाष अग्रवाल यांना सन्मानित करण्यात आले. याशिवाय यावेळी आठवी ते बारावी आणि ग्रॅज्युएशनपर्यंतच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. याशिवाय ज्या विद्यार्थ्यांनी संगीत, नाट्य, कला, क्रीडा स्पर्धेत जिल्हा, राज्य, राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर यश मिळवले त्या विद्यार्थ्यांनाही सन्मानित करण्यात आले. या समारंभाला पवन अग्रवाल, डॉक्टर अशोक अग्रवाल, राजकुमार अग्रवाल, नितीन अग्रवाल, मधुसूदन गर्ग, दिनेश अग्रवाल यांच्यासह समाजातील महिला, पुरुष आणि लहान मुले मुली मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.